माझं नाव भागवत भादू चौधरी आहे. मी राहणार गौखेडा. सध्या मी फेकरी गावामध्ये राहतो. महानिर्मिती कंपनीने 2010मध्ये 118 प्रशासकीय परिपत्रक 7/6/2010ला राबवून त्या पत्रामध्ये त्यांनी जे त्या तारखेपर्यंत ज्या कुटुंबातील लोकांना त्यांनी नोकरी उपलब्ध करून दिली नाही, अशा उर्वरित लोकांकरता, IT धारक लोकांकरता त्यांनी एक वर्षाचं प्रगत कुशल प्रशिक्षण योजना राबवली आणि त्या योजनेनंतर एक वर्षानंतर तुम्हाला सेवेत समाविष्ट करू असं त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. त्या कंपनीने तसं न करता 2 वर्षानंतर भरती राबवली आणि 2 वर्षानंतर भरती राबवून मलासुद्धा त्या भरतीमध्ये त्यांनी फॉर्म भरायला लावला आणि संपूर्ण लोकांची नियमबाह्य भरती राबवून ते तात्पुरती यादी जी आहे कंपनीची, त्या तात्पुरत्या यादीवर त्यांच्याच मुख्य व्यवस्थापकांचा रिमार्क आहे की ज्यामध्ये एवढे लोक फ्रॉड आहे. त्यांनी ते लोकांचे नावं कमी न करता मला पात्र व उर्वरित व्यक्तीला वेटिंगमध्ये ठेवलेलं आहे आणि त्यांनी तीच अंतिम यादी जाहीर करून टाकली. हे कंपनी एका प्रकारे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून रॅकेट चालवत आहे आणि मी 2012पासून यांचा पाठपुरावा करत आहे, तरीसुद्धा आजपर्यंत मला ही नोकरी उपलब्ध करून देत नाही आहे. आणि 2022मध्ये यांनी एक प्रशासकीय परिपत्रक दाखवलं की तुमचं वय 45 झालं. ते त्या पत्रामध्ये म्हणता की तुम्ही स्वयं घोषणापत्र लिहा आणि तुमचा नोकरीचा हक्क सोडा, त्या बदल्यामध्ये तुम्ही एक तर 5 लाख रुपये एक रकमी घ्या किंवा तुम्ही तुमचा नोकरीकामी जो प्रकल्प दाखला असतो तो आमच्याकडे जमा करून उदरनिर्वाह भत्ता 58 वर्षापर्यंत घ्या. तर 58 वर्षापर्यंत नंतर मी माझ्या कुटुंबाचं काय करायचं? आता यांनी 2022पासून माझं ते स्टायपेंडसुद्धा बंद करून टाकलेलं आहे. मी वारंवार शासनाला पत्र केलेले आहे. 2018मध्ये शासनाला पत्र दिले होते, माननीय मुख्यमंत्री साहेबांना, आयुक्त साहेबांना, सगळ्यांना त्यांचं परत रवाना केलेली होती. तेच पत्र मी लोकशाही दिवसातून पत्र कलेक्टर साहेबांना, आयुक्त साहेबांना आणि मंत्रालयामध्ये मदत व पुनर्वसन यांना सुद्धा अग्रेषित केलं होतं. ते जिलोती पत्र म्हणून सना आयुक्त साहेबांकडे आलेलं आहे. आयुक्त साहेबांनी कलेक्टरांना आदेश केलेला आहे की यांना रोजगार उपलब्ध करून द्या, तरीसुद्धा ते आजपर्यंत कारवाई होत नाही आहे. परत मी 2022मध्ये आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार होतो 26 नोव्हेंबरला. 25 नोव्हेंबरच्या दिवशी भुसावळ तालुक्याच्या TI साहेबांनी तात्काळ आपलं तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्यासोबत मीटिंग लावून माझा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला होता. रात्री 9:30-10पर्यंत मीटिंग चालली होती. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी म्हटलं होतं की मी कारवाई करेल, तरीसुद्धा आजपर्यंत कारवाई होत नाही आहे. माझं उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि माझं कुटुंब आज अर्धपोटी उदरनिर्वाह करत आहे. याच्याकरता मी 6 तारखेला यांना परत मुख्यमंत्री साहेब आणि आयुक्त साहेबांना उद्देशून पत्र केलेलं होतं. यालासुद्धा संपूर्ण पुरावे पत्र जोडलेले आहे. तरीसुद्धा आजपर्यंत माझ्या प्रकरणाची दखल घेऊन कोणतंही प्रशासन किंवा महानिर्मिती कंपनी कारवाई करत नाही आहे. माझी एकच विनंती आहे की मला तात्काळ नोकरी उपलब्ध व्हावी आणि माझी संपूर्ण नुकसान भरपाईसुद्धा फरकासह मिळावी. आणि रॅकेट चालवणारे जेवढे अधिकारी कर्मचारी आहे यांच्यावर शासन नियमानुसार योग्य ती कारवाई करावी. मी पत्रामध्ये सर्व सर्व पुरावे जोडलेला आहे आणि ते बोगस लोक जे लागलेले आहे त्यांच्याच कुटुंबियांना परत परत ते लाभ देत आहे आणि एका प्रकारे उर्वरित लोकांकरता यांनी योजना राबवली आहे आणि त्या लोकांच्या नावाखाली बोगस आणि नियमबाह्य लोकांना प्रशिक्षणातसुद्धा घेत आहे आणि नोकऱ्यासुद्धा उपलब्ध करून देत आहे. माझी शासनाला एकच हातजोडी विनंती आहे की याची सखोल काटेकोरपणे चौकशी व्हावी आणि हे दुसऱ्या माझ्यासारख्या लोकांना त्यांनी जे फसवणूक करून निर्वाह भत्ता धारक बनवले आहे त्यांनासुद्धा न्याय मिळावा. शासनाला माझी हेच विनंती आहे.